सिंधुदुर्गमध्ये पारंपरिक मच्छीमारांनी आयोजित केलेलं आंदोलन वेगळ्या वळणावर पोहोचले. या आंदोलनात आमदार नितेश राणे यांनी आक्रमक होत मासा चक्क मत्स्य व्यवसाय सहाय्यक आयुक्त प्रदीप वस्त यांच्या अंगावर फेकून मारलाय. या आंदोलनाचं नेतृत्व नितेश राणे यांनी केले. संतप्त पारंपरिक मच्छीमारांनी सहाय्यक मत्स्य आयुक्त प्रदीप वस्त यांच्या टेबलवर मासे ओतले.
बेकायदा मच्छीमारांवर कारवाई करत नसल्यामुळे देवगड येथील पारंपरिक मच्छीमारांसह मालवण इथल्या सहाय्यक मत्स्य आयुक्त कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना जाब विचारला. यावेळी बेकायदा मच्छीमारी विरोधात आमदार नितेश राणेंनी आक्रमक होत आयुक्त वस्त यांना धारेवर धरले.
पाळत नाही तो जीआर थांबलाय तू.
हा लक्षात घ्या. मग त्याच्यामुळे आळा बसतोय ना, तर तुम्हाला काय 10,000 घेऊन टाका.
नाही, 5,000 50,000
गेल्या वर्षी फक्त मलपीच्या बोटीवरती 40 लाखाची कारवाई
या 5 ते 50 होईपर्यंत ना अर्धे पारंपरिक संपणार. चालेल का?
नाही सर.
नाही सर म्हणजे काय होतंय ना पण तुझ्या कृतीतून. नाही सर म्हणजे काय?
तुम्हीच सांगताय मी
पुरी किनारपट्टी पेटवायची का तुम्हाला? तिकडून आता मालवणला सुरू केलं, मग त्या देवगडला घेऊन जायचं का तिकडे? मग तुम्ही लोक राहणार बाजूला, लोकांची घरं उद्ध्वस्त होणार ना, लोक अंगावर केसेस घेणार, मग करायचं काय? मग आम्ही तुमचं नाव येणार का तेव्हा पुढे?
हो, बोटीवाल्यांना तुम्ही सांगताय मी या खुर्चीवर असेपर्यंत तुम्ही पर्शियन करा म्हणून. हे तुमचेच बोल देवगडवाल्यांना आहेत. हा, तुमचेच बोल आहेत.
हे काय रे, असं बोलला काय तू?
नाही साहेब.
नाही काय, देवगडवाल्यांना तुम्ही सांगितलात की नवीन बोटी करा तुम्ही, मी असेपर्यंत तुम्हाला हे करतो म्हणून. हे कसलं आहे तुम्ही लायसन आता किती वाढले आहेत काय सांगायला पाहिजे?
मी परमिशन दिली.
हो, तुम्ही सांगताय करायला आणखी हे तुमची आम्हाला माहिती आहे ना.
तुम्ही दाखवत नसाल तर हिंमत कोणाची होते? अगर अधिकारी तिथे कडक असेल तर तुम्हाला वाटतं हिंमत असणार तिकडून? तुम्ही हे आम्हाला दाखवता, त्यांना कशाला नाही दाखवत? आम्हाला सगळे काय नियम कायदे काढून दाखवतो का रे तू? त्यांना का नाही दाखवत मग?
एक तरी बोट सील करून दाखवा ना, बघा बंद होतात की नाही ते. पण एक सुद्धा बोट तुम्ही सील करू शकत नाही, काय मिळत नाही.
मे महिन्याचा 5 महिन्याचा कालावधी एक बोट कॅच करू शकलाच नाही. अहो, तुम्ही स्थानिकाची बोट कॅच केल्यात ना, ते बाहेरचे येणारच नाहीत. हे आम्ही अनुभवाने सांगितलेले आहे. जेवढ्या बोटी आम्ही पकडून दिल्या ना, त्यावेळी तुम्ही गोवावाल्यांना
आम्ही पकडायचे, आमच्यावर कायदेशीर कारवाई होत आहे. तुमचं काम आम्ही करायचं मग आणि आम्ही केसेस घ्यायचं. तुमचं काम करा ना.
हा उद्योग आम्ही करायचा फक्त तुमच्या संरक्षणासाठी.
तुमचं करा ना जे काय करायचं आहे ते.
हे कुठून येतंय? हे कुठून आलं? हे तुझ्या कारकिर्दीत कुठून आलं? बंदी आहे ना, मग हे कुठून आलं आता? काय करताय तुम्ही बसून?
बाहेर घ्या.
हा?
काय करायचं काय आम्ही ते सांग तरी ना.
प्रत्येक वेळी लाच खातोस आणि तू लायसन इश्यू करतोस, मग हे मासे आले कुठून?
हे मासे मी मारायला पाठवलं लोकांना.
मग तुझ्या परवानगी शिवाय जातात, तुझ्या परवानगी शिवाय जातात.
बोलतोस काय रे? मध्ये कशाला बोलतोस? मध्ये कशाला बोलतोस रे? मग आता आम्ही करायचं काय रे?
ही ही अशी उर्मट भाषा आहे.
करायचं काय? सारा लोकांच्या इथं आयुष्य उद्ध्वस्त होत आहेत, आम्ही करायचं काय? उलट कशाला बोलतो? जे चुका आहे ते सुधारा ना, मग त्याच्यावर पुढचं ठरू ना. हे आम्ही मारायला जातो असं बोलतो का उलट? तू तुझं काम करत नाही म्हणून आम्हाला इथे येऊन बसायला लागतंय, तुझं काम करायला लागतंय आम्हाला. उद्या आम्ही कायदा हातात घ्यायचा, आमच्यावर कारवाई होणार आणि तुम्ही काय करणार मग? उगाचची पदं दिली आहेत का इथे आराम करायला, पैसे खायला?
पगार किती रे तुका?
पगाराच्या पलीकडे तुझं काय आयुष्य आहे? म्हणून का किती कमवत असशील तू? पगारावर अवलंबून असणार का तू? काय कारवाई करणार आहे आम्हाला लिखित दे आता, आणि ती कारवाईची अंमलबजावणी झाली नाही ना, इथे येऊन तुम्हाला लोकांना ते काय करायचं नाही का लिहून द्यायचं मला. कारवाई करणार त्याच्या संबंधितवर मला पुरावा पाहिजे लिखित. चल टाईप करायला सुरू करायचं, साईन घे. नाटकं नको उगाची तुमच्या लोकांची. चला आम्हाला लोकांना काय कोणाला लोकांची घरं उद्ध्वस्त व्हायचे आणि आम्ही काय गप्प बसायचं काय?
आज 5-5, 10-10 हजार VRC ला घेताय हा, आणि त्यांचे लगेच होतात तात्काळ, कारण पैसा देणाऱ्याचे लगेच होणार, पण जो सामान्य माणूस 5,000 रुपये देऊ शकत नाही त्यांनी काय करायचं?
परत एक परत मस्ती दिसली ना या पर्सेंटवाल्यांची आमच्या देवगडला काय माल कुठे तर येऊन इथं तुझा धिंगाणा घालीन तुझा.
यावेळी नितेश राणे आगे बढो, हम तुम्हारे साथ हैच्या घोषणा देण्यात आल्या. जिल्ह्यात सध्या बेकायदेशीर मासेमारी सुरू आहे, त्यामुळे हे आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनात शेकडो मच्छीमार सहभागी झाले होते. अधिकारी अवैध पर्ससीनधारकांना कसे पाठीशी घालतात हे सांगत आमदार नितेश राणे यांनी मत्स्य सहाय्यक आयुक्त वस्त यांना जाब विचारला. वस्त समर्पक उत्तरे देत नसल्याचे पाहून नितेश राणे यांनी वस्त यांच्या अंगावर मासा फेकून मारत संताप व्यक्त केला. यावेळी उपस्थित भाजप मच्छीमार सेलचे अध्यक्ष रविकिरण तोरसकर यांनी हे अधिकारी स्वतः कारवाई करीत नाहीतच, परंतु आम्ही अवैध मच्छीमारी होत असल्याचे दाखवून दिले तरी आम्हाला उडवाउडवीची उत्तरे देतात. LED लाईटच्या प्रकाशातील मासेमारी ही बेकायदेशीर असताना यावर कारवाई का करीत नाही असे विचारताच LED लाईटमधील मासेमारी ही कायदेशीर असल्याचे वस्त यांनी सांगताच मच्छीमार आक्रमक झाले. या प्रकारच्या मासेमारीला 12 नॉटिकलच्या बाहेर मान्यता असताना हे या निर्धारित क्षेत्राच्या आत मासेमारी करतात. आम्ही हे निदर्शनास आणून दिले तरीही कोणतीही कारवाई केली जात नाही, उलट आम्हालाच त्रास दिला जातो असा आरोप त्यांनी केला. परराज्यातील ट्रॉलर्ससुद्धा निर्धारित क्षेत्राच्या आत मच्छीमारी करतात, तरीसुद्धा तुम्ही यावर काही कारवाई करत नाही. आम्ही दुसऱ्यांसारखे नाही आहोत. अवैध मच्छीमारांवर कारवाई नाही केलात तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, पुन्हा आम्ही येथे येणार अशी तंबी आमदार नितेश राणे यांनी मत्स्य खात्याच्या अधिकाऱ्यांना दिली. आपा मालणकर, Kokan Now, मालवण.